दीपक पाटील यांना अखेरचा निरोप. कोगनोळी ता. 10. भाट नांगनूर गावातील जवान दीपक पाटील यांचे निधन झाले. रविवार दिनांक 10 रोजी त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. या दुःखद घटनेमुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. सकाळपासूनच त्यांच्या अंतिम दर्शनासाठी ग्रामस्थ, नातेवाईक आणि चाहत्यांनी मोठी गर्दी केली होती. भव्य अंत्ययात्रा आणि गावातील वातावरण. अंतिम यात्रेला सुरुवात होताच संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत आणि अश्रू ढाळत त्यांच्यासोबत चालले होते. दीपक पाटील अमर रहे या घोषणांनी संपूर्ण भाट नांगनूर दुमदुमून गेले होते. अंत्ययात्रेच्या मार्गावर घरोघरी फुलांची उधळण करून जवानाला निरोप देण्यात आला. गावाच्या मुख्य रस्त्यावर दुतर्फा रांगोळी काढून आणि शतशः अभिवादन असे संदेश लिहून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. अंत्ययात्रेत लावलेल्या डिजिटल फलकांवर त्यांच्या आयुष्याचा प्रवास आणि कार्याची माहिती दाखवण्यात आली. वृद्ध, महिला, लहान मुले आणि तरुणांसह प्रत्येकाच्या डोळ्यांत अश्रू होते. शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. अंत्यसंस्कार स्थळी सरकारी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आणि सैन्य दलाच्या तुकडीने सशस्त्र मानवंदना देऊन अंतिम विधी पार पडले. उपस्थित मान्यवरांनी दीपक पाटील यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि समाजासाठी दिलेल्या योगदानाचा गौरव केला. दीपक पाटील यांच्या अकाली निधनाने गावात, परिसरात आणि त्यांच्या मित्रपरिवारात शोककळा पसरली आहे. ग्रामस्थांनी त्यांना हसतमुख आणि सर्वांना मदत करणारे व्यक्तिमत्व म्हणून आठवण करून दिली. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी संपूर्ण गाव, शाळा आणि दुकाने बंद ठेवण्यात आली होती. श्रद्धांजली वाहणारे मान्यवर. माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, लक्ष्मण चिंगळे, बाबुराव खोत, KD Patil, CPI BS Talwar, Nipani ग्रामीण पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक शिवराज नाईकवाडी यांच्यासह तहसीलदार, सैन्य दलातील अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी श्रद्धांजली वाहिली.